Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. मार्गशीर्ष अमावस्येला यल्लू आईच्या दर्शनासाठी भक्तांचा महासागर, गंध नैवेद्याने लाखोंनी फेडला नवस. मार्गशीर्ष अमावस्येचे औचित्य साधत नवसाला पावणारी जागृत देवी श्री यल्लमा देवीच्या दर्शनासाठी आज जत येथे भक्तांचा अक्षरशः महापूर उसळला. लाखो भाविकांनी देवीला नैवेद्य अर्पण करून, गंध नेसून व विविध धार्मिक विधी पार पाडत श्रद्धेने नवस फेडला. नुकतीच श्री यल्लमा देवीची यात्रा पार पडली असली तरी आज शुक्रवार देवीचा वार आणि मार्गशीर्ष अमावस्या एकत्र आल्याने पहाटेपासूनच मंदिर परिसरात दर्शनासाठी लांबच लांब रांगा लागल्या होत्या. जत पंचक्रोशीसह महाराष्ट्र व कर्नाटक राज्यातून भाविक मोठ्या संख्येने दाखल झाले होते. देवीच्या कीच कार्यक्रमापूर्वी मानकरी पुजारी श्री सुभाष कोळी यांनी कोळी समाजाच्या महिलांकडे असलेल्या देवीच्या आंबिलाच्या घागरीची पूजा करून देवळात आरती केली व भक्तांची गाराणी देवीसमोर मांडली. कीच कार्यक्रमानंतर बंद असलेला देवीचा दरवाजा शुक्रवारी रात्री बारानंतर उघडण्यात आला. त्यानंतर पहाटे पुजारी श्री सुभाष कोळी व श्री स्वप्नील कोळी यांनी देवीचा अभिषेक करून पूजा आरती केली आणि दर्शन सर्वांसाठी खुले झाले. आज नवस फेडण्यासाठी आलेल्या हजारो भाविकांनी मंदिरापासून सुमारे पाचशे मीटर अंतरावर उभारलेल्या कृत्रिम स्नान स्नानकुंडात स्नान करून ओल्या अंगाने देवदासी व जोगतीकडून सर्वांगाला गंध लावून घेतला. कमरेला लिंबाचे डहाळे, तोंडात लिंबाची पाने धरून उध गाई उध यल्लू आईचा उधच्या जयघोषात देवीच्या मंदिराभोवती प्रदक्षिणा घालून भाविकांनी भक्तिभावाने नवस पूर्ण केला. यावेळी लाखो भाविकांनी देवीला पुरणपोळीचा नैवेद्य अर्पण केला. अनेकांनी यात्रा परिसरातच तीन दगडांची चूल मांडून नैवेद्य तयार केला. यात्रा समाप्तीनंतरही आज पुन्हा एकदा यात्रा भरल्याचे चित्र दिसत होते. सर्व गल्ल्या यात्रेकरूंनी फुलून गेल्या होत्या. आकाशी पाळणे, मौत का कुवा यासह दोन डझनाहून अधिक लहान मोठी खेळणी व विविध मनोरंजनाच्या साधनांनी यात्रेकरूंनी मनमुराद आनंद लुटला. पंढरपूर येथील मेवा मिठाई व्यावसायिक खंडागळे बंधूंच्या दुकानातही मोठी गर्दी पाहायला मिळाली. दरम्यान श्री यल्लमादेवी प्रतिष्ठान व यात्रा कमिटीच्या नव्या नियोजनामुळे काही प्रमाणात गोंधळ निर्माण झाल्याचे दिसून आले. प्रतिष्ठानच्या मालकीच्या जागेवर झालेल्या बेकायदेशीर प्लॉटिंगमुळे सुरक्षेच्या कारणास्तव वेळूर रस्त्यालगत आर सी सी भिंत उभारून यंदा यात्रेचे स्वरूप बदलण्यात आले होते.
त्यामुळे अनेक भाविक गोंधळून गेले. तसेच पे पार्किंगच्या नावाखाली दुचाकी, चारचाकी वाहनधारकांची लूट सुरू असल्याच्या तक्रारीही यात्रेकरूंनी दिल्या. यात्रेकरूंनी श्री यल्लमादेवी प्रतिष्ठान जतचे अध्यक्ष श्रीमंत शार्दूल राजे डफळे यांच्याकडे पुढील यात्रांचे नियोजन अधिक सुकर, सुरक्षित व सुविधायुक्त करण्याची अपेक्षा व्यक्त केली. यात्रेदरम्यान प्रतिष्ठानचे सेवेकरी पापा संधी, श्री मोहन माने पाटील, संग्राम राजे शिर्के, कैलास गायकवाड, गणपतराव कोडक, मोहन शिंदे, चंद्रकांत कोळी, मोहन चव्हाण, बंडू दुधाळ, अनिल शिंदे, दिनकर पतंगे, अरुण शिंदे, अमर जाधव आदींनी भाविकांना सुरळीत दर्शन व्हावे यासाठी मोलाचे सहकार्य केले.
त्यातला किचाचा तिसरा दिवस, तिसऱ्या दिवसाचा डफळे सरकारांनी आम्हाला शिंदे घराण्याला दिलेला मान आहे. जे किचाचा जो बळी असतो, प्राकृतिक भोपळ्याचा जो बळी दिला जातो, तो बळी आम्ही शिंदे घराण्यानं तो चालवलेला आहे. आजपर्यंत आमच्या घरातली ही चौथी पिढी आहे जी परंपरेनं माझ्याकडे आलेली आहे. गेली चार वर्ष मी किचाचा कार्यक्रम करतो. यात्रा तिसऱ्या दिवशी यात्रेची सांगता होते. त्या सांगतेमध्ये कीच पडल्यानंतर जे पुजारी बळी दिल्यानंतर पुजारी किचात जातात, किचात झाल्यानंतर यात्रा फुटते आणि त्याच्यानंतर परत पुन्हा आमोशाला यात्रा भरली जाते. कीच पडला की देवीचा दरवाजा बंद होतो आणि परत पुन्हा आमोशाला देवीची विधिवत पूजा करून परत दरवाजा दर्शनासाठी उघडला जातो.
यात्रे यात्रेमध्ये आणि आपण काय काय सेवा करू शकतो यात्रे प्रतिष्ठानच्या वतीने?
यावर्षी यात्रेमध्ये आपण व्यापाऱ्यांना त्रास होऊ नये या दृष्टिकोनातून कंपाऊंड वॉल बांधलेला आहे, जेणेकरून चोरीस आळा बसेल. सेक्युरिटी गार्ड आणलेले आहेत, पन्नास साठ सेक्युरिटी गार्ड आपण बाहेरून मागवलेले आहेत. सुसज्ज रांगेची व्यवस्था केली आणि रांगेमध्ये चालणाऱ्या भाविकांना सावलीची व्यवस्था केली, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केलेली आहे. कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये म्हणून आपण यात्रा फुटते आणि त्याच्यानंतर परत पुन्हा आमोशाला यात्रा भरली जाते. कीच पडला की देवीचा दरवाजा बंद होतो आणि परत पुन्हा आमोशाला देवीची विधिवत पूजा करून परत दरवाजा दर्शनासाठी उघडला जातो.
यात्रे यात्रेमध्ये आणि आपण काय काय सेवा करू शकतो यात्रे प्रतिष्ठानच्या वतीने?
यावर्षी यात्रेमध्ये आपण व्यापाऱ्यांना त्रास होऊ नये या दृष्टिकोनातून कंपाऊंड वॉल बांधलेला आहे, जेणेकरून चोरीस आळा बसेल. सेक्युरिटी गार्ड आणलेले आहेत, पन्नास साठ सेक्युरिटी गार्ड आपण बाहेरून मागवलेले आहेत. सुसज्ज रांगेची व्यवस्था केली आणि रांगेमध्ये चालणाऱ्या भाविकांना सावलीची व्यवस्था केली, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केलेली आहे. कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये म्हणून आपण सगळ्या व्यवस्था केलेल्या आहेत. स्वयंसेवक आहेत, आणि त्यानंतर आपल्या यात्रेमध्ये मोठे मोठे रस्ते सोडलेले आहेत. लहान मुलांच्या करमणुकीची साधनं, पाळणे आणलेले आहेत, खूप मोठे मोठे पाळणे आणलेले आहेत. स्वेटर लाईन स्वेटर आलेले आहेत, खेळण्याचे दुकान आहेत, मिठाईचे दुकान आहेत, प्रसादाचे दुकान आहेत. या पद्धतीने आपण प्रत्येक आणि धुरळा उठू नये म्हणून, चालून चालून धुरळा उठू नये म्हणून आपण यात्रेत सगळीकडे पाण्याची व्यवस्था केलेली आहे. रोडवर पाणी मारतोय आपण. छोट मोठ्या व्यापाऱ्यांना त्रा कोणत्याही पद्धतीचा त्रास होऊ नये, चोरी होऊ नये, या संदर्भात आपण कोणताही अना प्रकार.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.